नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस एकवीसशे प्लस पंधराशे रुपये पाहिजे असेल तर नवीन अर्ज असा करा. आणि या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, अर्ज करण्यासाठी शेवटचे काही तास बाकी आहे, लगेच खात्यात एकवीसशे प्लस पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर सर्व काही माहिती तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. तर चला, कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा तुम्हाला जे काय लाडक्या बहिणीविषयी विविध जे काय आपले गिफ्ट वगैरेच्या योजना असतात, विविध ज्या काही तुम्हाला महिलांना जे काय मिळत असतात हप्ते वगैरे, त्याच्या लाडक्या बहिणीच्या सर्व अपडेट भेटतील. आणि त्याच्यानंतर ज्या काही राज्य सरकार असू द्या, केंद्र सरकार असू द्या, याच्या ज्या काही विविध योजना आहेत त्या योजनाच्या माहितीसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटत जाईल. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तसं काय तुम्हाला व्हिडिओ जर टाकला मी तर सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला ती माहिती आणि नोटिफिकेशन मिळणार नाही. त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तुमच्या फायद्याचं आहे. ठीक आहे, चला आता कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. बघा आता जे काही आता ते जे काही आता पैसे भेटणार आहेत आता तुम्हाला एकवीसशे रुपये, तर ते एकवीसशे रुपये कधीपासून भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यानंतर जे काही एकवीसशे रुपये आहे ते कधीपासून भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर अर्ज क नवीन कधी करायचा आहे तुम्हाला, ते कधी चालू होणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. ठीक आहे, आता चला बघा इथं बहिणींनो तुम्हाला पंधराशे रुपये हप्ता इथे आलेला असेल. पंधराशे रुपये डिसेंबरचा हप्ता तुम्हाला इथे आलेला आहे. आता ज्या बहिणींना पंधराशे रुपयाचा हप्ता आलेला नाही आहे त्या बहिणींसाठी मी विशेष एक सूचना देऊ देऊ इच्छितो की तुम्हाला जर का डिसेंबरचा इथून मागचे हप्ते आले आणि पंधराशे रुपये डिसेंबरचा हप्ता जर का आला नसेल तर बहिणीनं तुम्हाला तुमचा फॉर्म इथे बघायचा आहे, त्याची स्थिती तुम्हाला बघायची आहे, त्याच्यामध्ये काय कमी पडलं का. आता बऱ्याच बहिणींचे आपलं डेट ऑफ बर्थ चुकीचे असल्यामुळे फॉर्म रिजेक्ट झाले, म्हणजे अगोदरचे हप्ते आले त्यांना जवळपास साडेसात हजार रुपये आले, पण डिसेंबरचा जो काय हप्ता होता तो दीड हजार रुपयाचा हप्ता आलाच नाही आहे. मग त्या बहिणींना मी सांगू इच्छितो की तुम्हाला जर का डिसेंबरचा हप्ता आला नसेल डिसेंबर दोन हजार चोवीसचा, तर तुम्ही काय करायचं आहे की तुमची फॉर्मची स्थिती चेक करायची आहे. फॉर्मची स्थिती चेक करण्यासाठी वेबसाईट आहे, वेबसाईटची लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो. तिथे क्लिक करून तुम्ही तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमच्या फॉर्मची स्थिती चेक करू शकता. जर का तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर, आणि जर आला असेल तर काही चेक करायची गरज नाही आहे. ठीक आहे, आता बघा बहिणींनो, आता सध्याच्याला मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला आता एकवीसशे रुपये कधी भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला नवीन अर्ज करावा लागणार आहे का हे पण सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा आता ज्या बहिणींना आतापर्यंतचा एकही रुपया मिळाला नाही, म्हणजे फॉर्म भरलेला आहे जुलैमध्ये वगैरे आणि एकही रुपया मिळाला नाही आहे, त्या बहिणींसाठी मी आवश्यक सांगतो, जर का तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, तर आता तुम्हाला नव्यानं अर्ज करावा लागणार आहे. त्या फॉर्ममध्ये जर का अपडेटेड तुम्हाला अपडेट म्हणजे सध्याच्याला वेबसाईटवरती जायचं आहे, जर अपडेट होत असेल, फॉर्म एडिट होत असेल तर एडिट करा. जर का तुम्हाला समजा तो फॉर्म एडिट होत नसेल आणि अपडेट पण होत नसेल तर तुम्हाला नव्यानं अर्ज इथं करावा लागणार आहे. मग नव्यानं अर्ज कधी सुरू होणार आहे हे सांगतो बघा. पण नव्यानं अर्ज सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला मागचे पैसे मिळतील का हे पण सांगतो. तर बघा, नव्यानं अर्ज सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला मागचे पैसे मिळतील का नाही हे मी कन्फर्म सांगू शकत नाही आहे. कारण बघा, सरकार सरकारचा निर्णय इथे घेणार आहे की मागं आतापर्यंत जे काय नऊ नऊ हजार रुपये आपल्या बहिणींना मिळालेले आहे. किती हजार रुपये मिळाले बहिणींना आपल्या? नऊ हजार रुपये आतापर्यंत आपल्या बहिणींना मिळालेले आहे. आता काही बहिणींना साडेसातच भेटले असेल, काहींना साडेचार भेटले असेल. कारण कसं आहे, ज्यांनी फॉर्म लवकर ऑनलाईन केले त्यांना शिल्लक शिल्लक पैसे भेटलेले आहे, त्यांना रेग्युलरचे हप्ते आलेले आहे. आता बघा, मी तुम्हाला सांगतो सरकार काय करत आहे सध्याच्याला. जर का तुम्हाला दीड हजाराचा जरी हप्ता समजा डिसेंबरचा आलेला नसेल, विविध जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये दीड हजाराचा हप्ता आला, काही मध्ये काही जिल्ह्यामध्ये आलेला नाही आहे. सरकार सर्वे करत आहे बघा, तो सर्वे याच्यासाठी करत आहे, अपात्र आणि पात्र ज्या काय आपल्या बहिणी आहेत त्यांच्या याद्या ते काढणार आहेत. ज्या बहिणींनी खरोखरच त्या एज लिमिटमध्ये बसतात, त्यांचं उत्पन्न वगैरे सर्व काही ठीकठाक आहे, म्हणजे सरकारने जे काय लाडक्या बहिणीसाठी निकष दिले आहे ते निकष तर निकष जर का तुम्ही पूर्ण करत असाल तर तुमचा फॉर्म हा पात्र ठेवण्यात येणार आहे. जवळपास तुम्हाला सांगतो जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने ते फॉर्म पडताळणी करणार आहेत, तर तुमचा फॉर्म ते इथे पात्र ठेवणार आहे. पण ज्या बहिणींनी आपला फ्रॉड करून फॉर्म भरला आहे, हे वय जास्त असताना कमी केलं, कमी असताना जास्त केलं, तर त्या बहिणींचा फॉर्म इथं अपात्र ठरवण्यात येणार आहे, लक्षात असू द्या. तर आता बघा, ही सगळी काय माहिती तुम्हाला समजली आहे. आता मी तुम्हाला एकंदरीत सांगतो, नवीन अर्जाविषयी बोलतो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा आता जे काय नवीन अर्ज आहे ते ते सांगतो, पण ते सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक आवश्यक अशी एक गोष्ट सांगाल की बघा बहिणींनो, तुम्हाला जानेवारीचे पंधराशे रुपयेच भेटणार आहे आणि फेब्रुवारीचे पंधराशे रुपये भेटणार आहे. एकवीसशे रुपये हे तुम्हाला मार्चमध्ये भेटणार आहे. ते का मी सांगतो, मी स्वतः सांगत नाही आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बघा माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर आणि दोन उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तुम्हाला माहीत असेल, एकनाथ भाई शिंदे सर आणि त्याच्यानंतर आपले अजितदादा पवार सर. तर यांनी यांनी काय सांगितलं आहे की यांनी तिघांनीही सांगितलं आहे की आम्ही जे काय हो आपलं अर्थसंकल्पीय अधि हिवाळी अधिवेशनामध्ये बोललेत मुख्यमंत्री बोललेत आपले फडणवीस सर की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आम्ही ते सर्व काही इथं मंजुरी देऊन मार्च महिन्यापासून आपल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये इथे देणार आहोत. बर बरोबर आहे, एकवीसशे रुपये इथे देणार आहोत असे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सर बोललेले आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. आता काही जरी अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तुमची इतर सुद्धा लाडक्या बहिणी योजनेविषयी जर का अडचण असेल, पैसे आले नसेल वगैरे वगैरे, तर कमेंट करा, मी नक्की त्याच्यावरती सोल्युशन घेऊन येतो. ठीक आहे, आता बघा <coughs> महत्त्वाचा मुद्दा आता एक तर सुमा एक तर तुम्हाला समजला आहे की एकवीसशे रुपये काय रे एकवीसशे रुपये तुम्हाला इथे भेटणार आहे. कधी भेटणार आहे ते मार्चपासून चालू होणार आहे. आता बघा नवीन फॉर्म, आता बघा ज्या बहिणीने आतापर्यंत एकदाही फॉर्म भरलेला नाही आहे, त्यांना या योजनेची माहितीच नव्हती आहे, तर त्यांच्यासाठी काय करायचं. आता बघा सरकारचा योग्य निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता आता आतापर्यंत आपल्या बहिणीने फॉर्मच भरला नसेल, आता आतापर्यंत कुठलाच फॉर्म भरला नाही, त्यांना माहिती नव्हतं आहे, अपडेट नव्हती आहे, तर त्यांच्यासाठी नवीन फॉर्म कधी भरायला चालू करणार आहे असं बघा आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम काय बोलल्या की त्या म्हणाल्या की नवीन फॉर्म जे काय नवीन फॉर्म चालू करायचे आहे आम्हाला, की नाव नोंदणीसाठी नवीन फॉर्म, आता तर सध्याच्याला संपूर्ण साईट बंद आहे, तर नवीन फॉर्म हे कधी चालू करणार आहे, तर त्या बोलल्या की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्यावेळेस इथे मंजुरी भेटेल तर एकवीसशे रुपये हप्त्याला आपल्याला कंटिन्यू, कारण महायुतीचं सरकार आल्यावर एकवीसशे रुपये देणार होते असं हे बोलले होते माननीय श्री एकनाथ भाई शिंदे सर, अजितदादा पवार आणि माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा बोलले होते की आम्ही पंधराशेचे एकवीसशे करू. तर आदिती तटकरे मॅडम काय बोलल्या की ज्यावेळेस एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत, अर्थात मार्चपासून ते एकवीसशे रुपये देणार आहेत, तर त्यावेळेस आम्ही ती साईट चालू करू आणि ज्या काही महिला बाकी आहे फॉर्म भरण्यासाठीच्या तर त्या ते तुम्ही फॉर्म भरू शकतात, त्या महिला तुम्ही फॉर्म भरू शकता, तिथे एकवीसशे रुपये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग त्या महिलांनी मार्चमध्ये फॉर्म भरायचा आहे, मग मार्चमध्ये फॉर्म भरत असताना कुठं भरायचा, कसा भरायचा, कशा पद्धतीने भरायचा, जेणेकरून फॉर्म रिजेक्ट झाला नाही पाहिजे, तुम्हाला पैसे आले पाहिजेत, तर ती सर्व माहिती मी तुम्हाला एक स्वतंत्र व्हिडिओमध्ये देईल, त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. ज्यावेळेस ते फॉर्मची साईट चालू होईल त्यावेळेस मी तुम्हाला स्वतंत्र एक व्हिडिओ बनवाल, त्या व्हिडिओचा बघायचा आणि तसंच अप्लाय करायचं, त्याच्यामुळे काय ताण घ्यायचा नाही आहे. काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय तुम्ही. आशा करतो बहिणींनो की संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल. जाता जाता परत एकदा सांगतो, लाडक्या बहिणीची प्रत्येक अपडेट जर का तुम्हाला पाहिजे असेल, गिफ्ट अपडेट असेल, विविध योजना, घरकुल योजना, सगळ्या काही योजनेची माहिती जर का तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर का पाहिजे असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येऊ शकत नाही आहे. काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही व्यक्त करू शकताय, तुमची कमेंट नक्की वाचली जाईल आणि त्यावरती व्हिडिओ करण्यात येईल. आशा करतो बहिणींनो की तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितला, त्या त्यासाठी तुमच्या मनापासून धन्यवाद.